शेवटपर्यंत पाहा. शासनाच्या कंत्राटी व आरक्षण विरोधी धोरणास शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येणार. मुंबई येथे बैठकीचे आयोजन. अरुण जाधव, राज्याध्यक्ष, शिक्षक संघटना समन्वय समिती तथा महाराष्ट्र राज्य समता शिक्षक संघ. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 8 सप्टेंबर 2024 पाहूया सविस्तर. राज्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्र शासनाने दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजीच्या व आणि 5 सप्टेंबर 2024 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करून शिक्षकावर खूप मोठा अन्याय केला आहे. ह्यामध्ये 2 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये ज्या शिक्षक बांधवाचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे अशा शिक्षकांच्या पाल्यांना आता CTET व TET अनिवार्य केलेली आहे. खरे तर सहानुभूती म्हणून ह्या मयत शिक्षकांच्या पाल्यांना नोकरीसाठीची ही खूप मोठी संधी होती, परंतु आता ह्या शासन निर्णयाने ही संधी मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. कारण जर मयत शिक्षकाच्या पत्नी सेवेमध्ये अनुकंप तत्वावर समाविष्ट व्हायचे असेल तर पत्नीला सुद्धा CTET किंवा TET उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्यामुळे मृत्यू झालेल्या शिक्षकांच्या कुटुंबावर खूप मोठा अन्याय आहे. दुसरा शासन निर्णय शासनाने 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनांकच्या शुभ मुहूर्तावर निर्गमित करून कंत्राटी आरक्षण विरोधी धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. कारण 20 किंवा 20 पटाच्या आत मध्ये शाळेवर शिक्षक भरती करताना कुठल्याही बिंदू नियमावलीचा वापर न करता त्या ठिकाणी B.Ed D.Ed कंत्राटी पद्धतीने व सेवानिवृत्त शिक्षक यांना नियुक्त द्यावयाची आहे. म्हणजे याचा अर्थ असा की यापुढे शिक्षकांची भरती न करता फक्त आरक्षणाची नियमावली राबवायची नाही व यातून पद्धतशीरपणे आरक्षण संपवण्याचा हा कुटील डाव शासनाचा ह्या आदेशातून दिसत आहे. या दोन शासन निर्णयाचे अवलोकन केले तर असे लक्षात येते की एकीकडे मृत्यू झालेल्या शिक्षकांच्या पाल्यांना किंवा वारसांना अनुकंपा तत्वावर सेवेमध्ये समाविष्ट होण्यासाठी CTET व TET अनिवार्य केली आहे, तर दुसरीकडे मात्र 5 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयामध्ये कंत्राटी शिक्षक घेताना तो फक्त D.Ed B.Ed असणे आवश्यक आहे असे म्हटले म्हणजे शासन निर्णयाचा किती विरोधाभास आहे हे आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. परंतु मुद्दाम शिक्षकावर अन्याय करण्यासाठी शासनाने हे दोन शासन निर्णय निर्गमित केले आहेत. म्हणून या शासन निर्णयाच्या विरोधात शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने महाराष्ट्रभर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येणार आहे. शिक्षकांसाठी कर्दनकाळ ठरणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तसेच एकूणच शैक्षणिक हिताच्या विरोधात काढलेल्या ह्या शासन निर्णयाच्या विरोधात राज्यभर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने राज्यभर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येणार आहे. आंदोलनाचे स्वरूप, आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीची बैठक मुंबई येथे दिनांक 12/9/2024 गुरुवार रोजी बैठक आयोजित करण्यात आली आहे. बैठकीचे स्थळ शेकाप मध्यवर्ती कार्यालय, फॉरेन पोस्ट ऑफिस समोर, बॅलार्ड पियर, फोर्ट, मुंबई. दिनांक 12/9/2024, वेळ सकाळी 11 वाजता.